कोपरगावमध्ये विवेक कोल्हे यांची शरद पवारांनी भेट घेतली. आगामी कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी द्यायची की काय अशी चर्चा दोन्ही नेत्यांमध्ये झालेली आहे आणि त्यामुळेच आता अहमदनगरमध्ये मिशन तुतारी सुरू झाली का अशी सुद्धा चर्चा सातत्याने सुरू आहे. अहमदनगरमध्ये राजकीय समीकरण कशी बदलतायत, फडणवीसांच्या विरोधात शरद पवार हे कशा पद्धतीने प्लॅनिंग करतायत, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी गेलेला गड, गेलेले आमदार आता पुन्हा एकदा गेन करण्यासाठी, पुन्हा एकदा वाढवण्यासाठी शरद पवार कशा पद्धतीने तयारी करतायत, मतदारसंघामध्ये कोणकोणत्या नेत्यांची नावं चर्चेत आहेत, कुठल्या मतदारसंघावरती शरद पवारांचं लक्ष आहे, नजर आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचं गणित कसं, जिंकून आलेले आमदार किती होते, गणित कसं होतं आणि आता 2024च्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी शरद पवारांनी खेळलेल्या राजकीय डावामुळे हे गणित कसं पालटू शकतं, कसं बदलू शकतं, हे आपण तपशीलवार पाहणार आहोतच. परंतु आता शरद पवारांनी राजकीय खेळी काय केली आहे, भाजपवरती कसा प्रतिडाव आखलेला आहे, हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ जिथे 2019 मध्ये युनायटेड राष्ट्रवादीचे Ashutosh काळे हे निवडून आलेले होते. अजितदादांनी बंड केल्यानंतर त्यांनी साथ दिली, शरद पवारांची साथ त्यांनी सोडली. विवेक कोल्हे जे माजी आमदार भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचे नातेवाईक मानले जातात, गणेशनगर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यांनी विखे गटाच्या पॅनलचा पराभव केलेला होता आणि आता याच नेत्याला गळाला लावण्याचे प्रयत्न शरद पवारांकडून सुरू आहेत. विवेक कोल्हेंनी शरद पवारांची धावती भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यामुळे त्यांना तुतारी चिन्हावरती लढवलं जाईल का अशी सातत्याने चर्चा सुरू आहे. शरद पवार हे केवळ विवेक कोल्हेंचीच भेट घेत नाहीयेत, तर अहमदनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघावरती सुद्धा त्यांचं लक्ष आहे. जसं की पाथर्डी असेल, राहुरी असेल, अहमदनगर शहर असेल किंवा श्रीगोंदा असेल, या मागच्या वेळेस लढलेल्या, जिथे जिंकलेल्या किंवा काही ठिकाणी पराभव झालेल्या सगळ्या जागांवरती शरद पवार हे नवीन पर्याय शोधण्याचा प्रयत्न करतायत. अकोलेमध्ये जी आदिवासी बहुल विधानसभा मतदारसंघ मानला जातो, मधुकरराव पिचड हे अनेक वर्ष या विधानसभा मतदारसंघातून आमदार होते. इतकंच नाही तर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा होते, अखिल भारतीय आदिवासी महासंघाचे सुद्धा ते अध्यक्ष होते. शरद पवारांचे एकेकाळचे अत्यंत कट्टर समर्थक मानले जायचे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर तिथे Kiran लहामटे या सामान्य कार्यकर्त्याला, भाजप समर्थकाला उमेदवारी देण्यात आली आणि 2019 मध्ये युनायटेड राष्ट्रवादीच्या तिकिटावरती, घड्याळ चिन्हावरती Kiran लहामटे जिंकले. बंडखोरी झाल्यानंतर त्यांनी अजित पवारांची साथ दिली, परंतु आता वैभवराव पिचड जे हे शरद पवार गटात जातील अशी शक्यता सातत्याने वर्तवण्यात येत होती, परंतु शरद पवारांनी पिचडांचा पर्याय नाकारत अमित भांगरे यांचं तिकीट कन्फर्म केलेलं आहे. अकोलेमध्ये काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलेला होता आणि या मेळाव्यामध्ये त्यांनी अमित भांगरे यांच्या उमेदवारीची थेट घोषणाच करून टाकली. यामुळे पिचडांची तर गोची होतेच, परंतु एका नव्या कार्यकर्त्याला, नव्या चेहऱ्याला शरद पवारांनी संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ हा सुद्धा अत्यंत इंटरेस्टिंग आहे. बबनराव पाचपुते इथे गेल्या वेळेस भाजपच्या तिकिटावरती जिंकून आले. ही जागा सुद्धा राष्ट्रवादीनेच लढवलेली होती. घनश्याम शेलार जे राष्ट्रवादीचे उमेदवार मागच्या वेळेस इथे पराभूत झालेले होते.
आता ते अजित पवार गटासोबत आहेत. त्यामुळे इथे माजी आमदार जे आहेत राहुल जगताप, जे 2014 साली जिंकलेले होते, त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न हा शरद पवार गटाकडून आहे. शरद पवार तसे प्रयत्न सुद्धा करत आहेत. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ यासाठी सुद्धा महत्वाचा आहे, कारण या मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची जी मतं आहेत ती त्यांचा टक्का मोठा आहे. त्यामुळे शरद पवार इथे देखील नव्या चेहऱ्यांचा शोध घेत आहेत. मोनिका राजळे यावेळी मागच्या वेळेस इथे भाजपच्या तिकिटावरती जिंकलेल्या होत्या. राजीव राजळे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, ज्यांचा इथे पराभव झालेला होता. चंद्रशेखर घुले जे माजी आमदार आहेत ते अजित पवार गटासोबत आहेत. त्यामुळे शरद पवार शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये नव्या चेहऱ्याचा, नव्या उमेदवाराचा शोध घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. पारनेर हा अत्यंत इंटरेस्टिंग विधानसभा मतदारसंघ आहे, कारण Nilesh लंके यांनी अजितदादांच्या बंडात सुरुवातीला त्यांना साथ दिली आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी अहमदनगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची म्हणून ते तुतारी हातात घेतली, शरद पवारांच्या गटात ते गेले. त्यापूर्वी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला होता. त्यामुळे आता Nilesh लंके सांगतील तोच उमेदवार शरद पवार देतील की वेगळा विचार करतील, हा प्रश्न सुद्धा अनेकांनी उपस्थित करायला सुरुवात केलेली आहे. राणी लंके यांचं नाव तिथे चर्चेत आहे, ज्या Nilesh लंके यांच्या पत्नी आहेत. मागच्या वेळेस विजय आवटी शिवसेनेचे जे उमेदवार होते त्यांचा पराभव इथे झालेला होता. राहुरी विधानसभा मतदारसंघ जिथे शिवाजीराव कर्डिले हे अनेक वर्ष आमदार राहिलेले होते, मागच्याच निवडणुकीमध्ये त्यांचा prajakta तनपुरे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनी पराभव केलेला होता आणि पहिल्यांदाच आमदार झालेल्या prajakta तनपुरे यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळालेली होती. त्यामुळे विद्यमान आमदार असल्या कारणामुळे शरद पवार हे prajakta tanpure यांची उमेदवारी पक्की करतील, कन्फर्म करतील. त्यामुळं ही जागा जरी सेफ असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण या सगळ्या नगरमधल्या विधानसभा मतदारसंघांची नावं घेतली, परंतु शरद पवारांसाठी अहमदनगर महत्वाचं कर्जत जामखेडसाठी सुद्धा आहे, कारण अहमदनगरमध्ये शरद पवारांचे नातू रोहित पवार हे आमदार आहेत. कर्जत जामखेडमध्ये त्यांनी राम शिंदेचा पराभव केलेला होता आणि आता दुसऱ्यांदा ते निवडणुकीच्या सामोरं जाणार आहेत. त्यामुळे शरद पवार गटाकडून कर्जत जामखेडमध्ये सुद्धा रोहित पवार यांची उमेदवारी ही कन्फर्म मानली जाईल. आणि अहमदनगर शहर मतदारसंघ हा सुद्धा शरद पवारांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. यापूर्वी इथे अरुण काका जगताप असतील, त्यांचे पुत्र संग्राम जगताप हे आता आमदार आहेत. त्यामुळे या जागेवरती सुद्धा शरद पवारांनी पर्याय शोधायला सुरुवात केलेली आहे. अर्थात मागच्या वेळेस ही जागा राष्ट्रवादीने जिंकलेली असली तरी सुद्धा ठाकरेंचा उमेदवार इथून लढलेला होता. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये अहमदनगर शहरची जागा कुणाला सुटणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु विद्यमान आमदार आमचा असल्या कारणामुळे, आमच्या विद्यमान आमदाराने बंडखोरी केल्याच्या कारणामुळे शरद पवार सुद्धा या जागेवरती दावा ठोकू शकतात आणि ऐन वेळेस ते कुठल्या उमेदवाराला पुढे करणार, कुणाला तुतारीच्या चिन्हाचं तिकीट देणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता साधारणतः आपण जर अहमदनगरचं गणित बघितलं तर 12 विधानसभा मतदारसंघ जिल्ह्यामध्ये आहे, त्यापैकी 6 आमदार हे राष्ट्रवादीचे निवडून आलेले होते. भाजपचे जे 3 होते, शेवगाव, शिर्डी आणि श्रीगोंदा या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवारांचा विजय झाला.
त्यापैकी संग्राम जगताप, Ashutosh काळे आणि किरण लहामटे या 3 आमदारांनी शरद पवारांची साथ सोडली, तर प्राजक्त तनपुरे, रोहित पवार आणि उशिराने थोडं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती निलेश लंके हे शरद पवारांच्या पक्षामध्ये सामील झाले. त्यामुळे 3 आमदार विरोधात आणि 3 सोबत असताना सुद्धा ज्या पद्धतीने 2019 मध्ये 12 पैकी 6 जागा शरद पवारांनी जिंकलेल्या होत्या, त्याच पद्धतीने आता शरद पवारांनी पूर्ण राजकीय समीकरण बदलवून भाजपला धक्के देण्यासाठी आणि जुने निष्ठावंत कार्यकर्ते ऍक्टिव्ह करण्यासाठी नगरमध्ये नवा राजकीय डाव आखल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं या सगळ्या प्रकरणांबद्दल कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये लढाई कशी होऊ शकते, कुठल्या नव्या उमेदवाराची नावाची चर्चा होऊ शकते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.